आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार तीन वर्षापासून आपले वास्तव्य सतत बदलून पोलिसांना गुंगारा देत असलेल्या सराईत गुन्हेगाराला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट एकने अटक केली आहे अटक केलेल्या आरोपीवर चिखली एम आय डी सी भोसरी दिघी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत विलास बाळशीराम मोरे वयवर्ष अडतीस राहणार दिघी रोड भोसरी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप फोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चिखली पोलीस ठाण्यात सन दोन हजार एकवीसमध्ये दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात आरोपी विलास मोरे फरार होता पोलिसांनी त्याच्या साथीदारांना अटक केली होती मागील तीन वर्षापासून आरोपी विकास मोरे हा आपलं वास्तव्य बदलून राहत होता त्यामुळे तो पोलिसांना मिळून येत नसे गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस अंमलदार बाळू कोकाटे सोमनाथ बोराडे महादेव जावळे अजित रुपणवर यांनी तांत्रिक विश्लेषण करून विकास मोरे यांचा ठाव ठिकाणा शोधला तो फुगे प्रायमा बिल्डिंग भोसरी इथे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आरोपी विलास मोरे याच्यावर चिखली एम आय डी सी भोसरी दिघी पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत ही कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी पोलीस उपायुक्त गुणे संदीप डोईफोडे सहाय्यक पोलीस आयुक्त गुणे विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली बोजरी पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुंभार पोलीस उपनिरीक्षक शिवाजी खानडे पोलीस अंमलदार बाळू कोकाटे सोमनाथ बोराडे महादेव जावळे बाळू कोकाटे अमित खानविलकर गणेश महाडिक मनोज कुमार कमले फारुक मुल्ला सचिन मोरे प्रमोद हिरळकर उमाकांत सरवदे अजित रुपांवर स्वप्नील महाले विशाल भोईर ताणाजी पानसरे तांत्रिक विश्लेषक पोलीस अंमलदार नागेश माळी पोपट हुलगे यांनी केली पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर